आम्ही पाबळगावला भेट द्यायला निघालेलो. तिथे मस्तानी साहेबांची कबर आहे. गाडीवरून जात असताना रस्त्याच्या कडेला एक विलायती चिंचेचं झाड शेंगांनी बहरलेलं दिसलं. मग काय, गाडी लगेच रस्त्याच्या कडेला घेऊन आम्ही शेंगा काढायला निघालो. ही आहे विलायती चिंच. लहानपणी शाळेत जात असताना या झाडाच्या गोड शेंगा आम्ही दगडाने काठीने पाडून मस्त खायचो. या झाडाची माहिती आज आपण घेतोय. पहिली गोष्ट म्हणजे हा कोणत्या चिंचेचा प्रकार नसून वाटाण्याच्या फॅबेसी कुळातील फुले फळे देणारं शेंगझाड आहे. हे झाड प्रशांत महासागराच्या जवळ पहिल्यांदा सापडले म्हणून याला विलायती चिंच नाव मिळालं. हे झाड पंधरा ते वीस मीटर उंच, खोड काळपट करड्या रंगाचं तर फांद्या दूरवर पसरतात. त्याची पाने नाजूक हिरवीगार, पानांच्या मुळाशी टोकदार दोन काटे असतात. नवीन पाने येत असताना जुनी पाने गळून पडतात, त्यामुळे झाड सतत हिरवंगार असतं. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात नवीन पालवी आली तर फेब्रुवारीपर्यंत शेंगा तयार होतात. झाडाला पिवळट दुधट पांढऱ्या रंगाची फुले येऊन पुढे लालसर गुलाबी बांगडीच्या आकाराच्या शेंगा तयार होतात. त्याच्या बिया काळपट रंगाच्या असतात. या शेंगांचे आपल्या आरोग्यासाठी अनेक उपयोग आहेत. व्हिटॅमिन सी, प्रथिने, कार्बोदके, कॅल्शियम, फॉस्फरस, लोह असे बरेच घटक यामध्ये आहेत. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, डोळ्यांसाठी, कर्करुग्णांसाठी, पोटाच्या पचनक्रियेसाठी याचा आपल्याला फायदा होतो. शेंगांनी बहरलेलं हे झाड रस्त्याच्या कडेला तुम्हाला कुठे दिसलं तर त्यावर ताव मारायला मात्र तुम्ही विसरू नका.